दादा, खाजगी संस्थेतील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता नऊ तासाच्या ऐवजी दहा तास काम करावं लागणार आहे. मंत्रिमंडळाने हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय योग्य आहे का?
मुळात तुमचा प्रश्न थोडासा करेक्ट करतो. काम करावं लागणार आहे न न म्हणता न विचारता आपण असं म्हटलं पाहिजे की याच्यात काम करता येईल. मुळात हा प्रश्न असा आहे की आपल्याला माहीत आहे की बरेचदा कारखान्यांना अति ऑर्डर्स आल्या किंवा त्यांना त्यांचं उत्पादन जास्त काढायचं असल्यास त्यांना बाहेरून नवीन कामगार बोलवावे लागतात आणि ज्या शिफ्टचे जे शेड्यूल असतात त्यामुळे त्याच्यात कुठेतरी डिस्टर्बन्सेस येतात. त्यामुळे बाकी राज्यांमध्ये प्रमाणे आणि बाकी देशांप्रमाणे जी लवचिकता कामगारांच्या कामाच्या वेळेत असायला पाहिजे ती लवचिकता आपण आता आणतो आहे. आणि यामध्ये कारखाने अधिनियम, कारखाने ॲक्ट जो आहे त्याच्यामध्ये इंडस्ट्रियल ॲक्टमध्ये एकावन्न कलम जी आहे त्यामध्ये असं आहे की नऊ तासाच्या वर कामगारांना काम करता येत नाही. तर त्यामध्ये आपण फ्लेक्झिबिलिटी देतो आहे की कोणत्याही कारखान्याला जर असं वाटलं की त्यांचे उत्पादन वाढलं पाहिजे तर त्यांनी सरकारची परवानगी घेऊन, कामगारांची लेखी संमती घेऊन त्यांनाही कामगारांची वेळ वाढवता येणार आहे. पण ते त्यालाही काही मर्यादा आहेत ज्यामध्ये कामगारांची लेखी संमती लागणार आहे, त्यामध्ये सरकारची परवानगी लागणार आहे, सोबतच त्याचे जे कामाचे तास आहेत ते आठवड्यातील अठ्ठेचाळीस तासाच्या वर कारखान्याला नेता येणार नाही आहे. आणि जेवढं वाढीव काम आहे या वाढीव कामाचा सुद्धा त्यांना मोबदला, आवश्यक जो मोबदला त्यांनी जेवढं वाढीव काम केलं आहे तेवढा वाढीव मोबदलासुद्धा कामगारांना त्यांना द्यावा लागणार आहे. त्यामुळे याच्यात कामगारांबद्दल पूर्ण सुरक्षा, त्यांचा अधिकार लक्षात घेऊन ही लवचिकता आपण त्यामध्ये आणतो आहे. जेणेकरून आपण पाहिलं असेल की बरेचदा काही हजार्डस फार्मास्युटिकल किंवा इतर ज्या कंपनीज आहेत त्यामध्ये कामगारांना कामावर जाताना किट घालावं लागतात, सुरक्षाचे साधनं घालावं लागतात, त्यामध्ये वेळ जातो आणि उत्पादकतेला मा मार पडतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा वेळ वाचावा या दृष्टीने ही लवचिकता आहे. आणि यामध्ये कुठेही कामगारांना कंपल्सरी दहा तास काम करावं लागणार आहे असा कुठलाही भाग नाही.